ते भाजी बघा आपली तयार आहे छान अशी. तर राजम्याची भाजी केली आणि इकडे ठेवलाय चहा. चहा उकळतोय, इकडे भाजी पण तयार झाली. आणि बाहेर चिमण्यांचा चिवचिवाट. तर खूप अशी थंडी पडलेली आहे. अर्धीच खिडकी उघडली मी ठसकाव जाण्यासाठी, का तर खूप गार हवा यायला लागली खिडकीतून. देवपूजा आपली बघा छान अशी झाली. आणि इथे ना असं मोरपीस बासुरीमध्ये ठेवलं होतं, मोरपीस लक्षात आलं मग ठेवलं. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती अशी ठेवली मी इथं, त्या दिवशी आणलेली. आणू बघा अक्षुला टिफिन बॅग द्यायला लागली. <laughs> टाटा कर. तर अनुचं बघा कसं चाललंय खेळायचं. तर शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर ना सकाळी म्हणजे सकाळ तर खूपच लवकर झालेले आणि स्वयंपाक वगैरे सगळं आवरायचं होतं. आणखीन ना राजमा भिजत घातला होता, तर त्याची त्यामुळे भाजी केली. काल भाजी आणली होती पण ती भिजत घातलेली असल्यामुळे मग त्याचीच भाजी करावी लागली. आणि आता पालेभाज्या ज्या आणलेल्या आहेत त्या मला निवडायच्या आहेत. भरपूर अशा बाजारात आता पालेभाज्या यायला लागल्यात. आणि आता कपडे धुवायची, भांडे घासायची ही कामं राहिलेली आहेत. आणि अनु बघा आज खूप उशिरा उठली, त्यामुळं अनुला पण आज शाळेत घालवलंच नाही. किती उशीर झाला अनुला मी उठवते, तर म्हणलं राहू दे आजच्या दिवस. त्यामुळं आज अनुची शाळा सुट्टी आहे की नाही अनुला शाळेला. तर आता मी कपडे भांडी ही कामं आवरून घेते. स्वयंपाक झालेला आहे. आणखीन ना बघू थोडासा भात लावा म्हणते, तर राजमा आणि भात थोडंसं छान लागतं. तर पोरी तर चपातीच खाऊन आणि घेऊन पण गेल्या डब्यातनं. तर हे तर आता ह्याने पण येतील ना जेवायला, तर गरम गरम थोडासा भात करते आणि मग तोपर्यंत कपडे भांडी आवरून नंतर मग जेवण करते. आणि देवपूजा छान अशी आपली झालेली आहे. आणि अनुचं चाललं एक काढायचं आणि कसं एक काढते. तर शाळेत गेली नाही खरं अभ्यास करायला लागले ना. हम्म. आता ऊन बघा केवढं पडलंय ना, कपडे वगैरे धुवून झालेत.
हम्म, आंघोळ केली बाळा नाही ना. चला आता अनुला करते तयार मी. हम्म हम्म गंध लावून केस विंचरून अनु झाली तयार, बसली आता अभ्यास करायला. तर अनु शाळेत गेली नाही तरी पण अभ्यास करते आहे की नाही. करा. भात करू बाळाला, खाणार भात? बर. कुकरला लावला इकडं भात मी. आणि हे बघा त्या दिवशी बांगड्या ज्या आणल्या होत्या ना त्या दाखवल्याच नाही मी. तर पंढरपुरात अशा बांगड्या आणल्या होत्या. आणि ना काल ह्या मिरच्या आणल्या होत्या. तर दाल तडका करण्यासाठी मिरच्या नव्हत्या, तर म्हणलं कधी करायचं म्हणलं तर मिरच्या नसतात, म्हणून मग काल मिरच्या पण आणल्या. तर संध्याकाळचं बघा असं आहे जेवण. तर वांग्याची भाजी बनवले. तर म्हटलं आता ह्या वेगळं करू, तर चिरून वांग्याची अशी भाजी केली. चपात्या पण झालेल्या आहेत आणि पडलेली भांडी पण घासली, थंडी वाजायला लागली. म्हटलं आता पडलेली भांडी घासावीत. आणि चपात्या पण झाल्यात आता, गरम आहेत म्हणून ठेवल्या नाहीत, आता भरून ठेवायचे डब्यामध्ये. थोड्याशा गरम आहेत म्हणून थांबले. थोडीफार पडलेली डब्बे चहाची वगैरे ती भांडी घासली, चपात्या केलेलं ते पण सगळं घासलं. म्हणलं आता भांडी घासूया. तर चपाती आणि वांग्याची भाजी झालं बघा आपलं तयार जेवण. आणि आता जेवण करून आम्ही घेतो. आणि आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
शुभ.